इम्पॉर्टंट आहे, तुम्हाला समजेल.
ठीक है, समझेगा, समझाओ आप मेरे को.
हा, एक तर तुम्हाला कस्टमरशी बोलायची तर पद्धत नाहीये.
मेरे को बराबर है कैसे बोलना है, आप कैसे बात करो, आप देखो पहले.
ह्याच्या आधी पण दोन कस्टमर किंवा तुम्हाला त्याच्याशी नीट बोलला नाहीत.
हाँ,
माशी नीट बोलून जावा ना. इकडे एअरटेल गॅलरीला आलोय मी. त्याला मी बोललो, प्रॉब्लेम्स मला सॉर्ट आउट करून द्या, पण ते अजून सॉर्ट आउट नाही करून दिलं. मी अर्धाच बसलोय मी आणि मी बोललो की इकडे मराठीत बोला, तर मला बोललात की का मराठी मराठी बोलू, तुम्हाला हिंदी नाही बोलता? तर ऑब्व्हियसली ना मराठी बोलला आलंच पाहिजे ना. आणि मला पोलिसाची धमकी देतात. तुम्ही कोण?
रुक जाओ ना, रुक जाओ, मेरा ऐसे आ गया, एक मिनट रुक जाओ.
तुम्ही कोण? हा, बाजूला तुम्ही बाजूलाच राहा.
अरबाज सर, अरबाज सर, देखो एक कस्टमर के वीडियो बना रहा है, बोल रहा है maharashtra में रहना तो मराठी बोलो, ऐसा बोलता है चिल्ला चिल्ला के.
हा. हा, तुमच्या सरांना बोलवा, सरांना बोलवा.
आ रहे, बैठो आप.
हा, बोलवा. हा, काय?
ये बोल रहे जो मराठी में बोलना है, रहना है maharashtra में तो मराठी बोलो.
मग मराठी झालं पाहिजे, आलंच पाहिजे मराठी, आलंच पाहिजे मराठी.
क्यों भाई, क्यों मराठी आना चाहिए भाई? आपने को किधर लिखा हुआ है?
तुम्ही मला टच करू नका.
कहाँ लिखा हुआ है?
तुम्ही मला टच करू नका मॅडम.
कहाँ पे लिखा हुआ है? कहाँ लिखा है मराठी वाला कि वो maharashtra में रह सकते हैं?
तुम्ही टच करू नका मॅडम. टच करू नका तुम्ही मला.
मैं आपको कोई टच नहीं कर रही, मुझे कोई शौक नहीं है आपको टच करने का.
हा, केला तुम्ही टच, केला टच तुम्ही. आणि आवाज कमी करा, आवाज कमी करा, आवाज कमी करा.
मेरे को कोई शौक नहीं है टच करने का आपको, समझा क्या? नहीं, ऐसे ही बोलूंगी.
हा, काय असं बोल?
हाँ, बोलूंगी नहीं ऐसे.
तुमच्या मालकीचं आहे का हे?
क्या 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 बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं आहे का? काय म्हणजे मालकीचं तुमच्या?
क्या बोल रहे हो?
तुमच्या मालकीचं?
हिंदी में बोलो, क्या बोल रहे हो?
हिंदीमध्ये नाही बोलायचंय, मग मराठी समजून घ्यायचं, मराठी समजून घ्यायचं.
नहीं समझ रहे हैं मुझे, क्या बोल रहे हो आप? आप मुझे नहीं समझ रहे आप क्या बोल रहे हो. नहीं, नहीं समझ रहे मुझे, नहीं समझ रहे.
नाही मग प्रॉब्लेम तुमचा आहे.
सिंपल वाला
मराठी आलंच पाहिजे.
नहीं, क्यों मेरी क्यों प्रॉब्लम है?
मग कोणतरी मराठी पाहिजे ना समजायला.
हम लोग हिंदुस्तान में रहते हैं, हम लोग हिंदुस्तान में कोई भी लैंग्वेज कोई भी बोल सकता है.
तुम्ही maharashtra मध्ये
क्या प्रॉब्लम था आपका?
बोल रहे हैं मराठी में बात करो, maharashtra में रहते.
इकडे या सर, तुम्ही इकडे या, इकडे पहिलं.
आपको क्या प्रॉब्लम है बताइए.
तुम्ही इकडे या, तुम्ही इकडे या पहिलं साईडला.
नहीं आती मराठी,
तुम्ही इकडे या, सांगतो तुम्हाला मी.
आपका प्रॉब्लम क्या है बताइए.
हिंदी में
मगासून मला मी नंतर मला ओरडून बोलतात,
प्रॉब्लम क्या है आपका?
क्या?
मला ओरडून सांगतात.
आप क्या बोल रहे हो नहीं समझ रहे, हम लोग को नहीं समझ में आ रहा है.
पहिला त्यांना कस्टमरला पहिला हँडल करायला सांगा त्यांना.
मुझे अच्छे से आता है,
भाई प्रॉब्लम क्या है आपका वो बताइए.
प्रॉब्लेम मी सांगितलं की तुम्ही मला सर्व्हिस मला सांगा, मला मला बंद करायचे आहेत, मला बिलिंग नाही करायचं, नाही बसायचं नाही मला.
आओ भाई,
त्या मॅडमला पहिला नीट बोलायला सांगा त्यांना पहिलं.
आपका प्रॉब्लम सॉल्व किया, प्रॉब्लम सॉल्व करके दे दो. बैठो.
हा, पण ते त्यांना बोलायला पद्धत आहे का?
मेरे को बराबर बोला, बराबर बोला मेरे को.
बोलायची पद्धत आहे?
आपका प्रॉब्लम सॉल्व सर, आपका प्रॉब्लम सॉल्व
बोलायची पद्धत आहे का त्यांना?
है पद्धत है,
हा,
चाहिए करके देते हैं.
तभी बोल रही हूँ.
मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
क्यों मराठी इम्पोर्टेंट है?
हा, मराठी इम्पॉर्टंट नाहीये?
यही बोल रहे maharashtra में रहे तो मराठी बोलो.
तुम्हाला तरी माहित आहे का
ये कौन सा राइट है भाई
आपको प्रॉब्लम सॉल्व
मराठी
बोलने
चाहिए कि नहीं सर?
इम्पॉर्टंट आहे की नाही?
का तुम्हारा?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही ते सांगा मला.
आपको नहीं करना है,
नहीं है, नहीं है, नहीं है, मैं बोल रही हूँ नहीं है,
हा,
छोड़ दो, टाइम रख ले सर.
नहीं है मराठी इम्पोर्टेंट. सबको मराठी आना जरूरी है क्या भाई?
तुम्ही सांगा मराठी इम्पॉर्टंट आहे की नाही?
आपको प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं सर?
हा, मराठी इम्पॉर्टंट.
प्रॉब्लम सॉल्व चाहिए कि नहीं?
पण मला त्याच्या आधी सांगा, ती मला ओरडतायत, अंगावर चढतायत, पोलीस कंप्लेंट करतायत, पोलीस कंप्लेंटची धमकी देतात मला ते.
छोड़ दो. वही तो वीडियो नहीं बना सकते आप लड़की का, आपको वीडियो क्यों बना रहे हो उसका?
हा हाँ, क्यों बना रहे? मतलब उनको पहले बताने की तजवीज बताओ.
तो आप बैठिए ना, आपका प्रॉब्लम है सॉल्व करके दे रहे हैं.
नाही, हा.
नहीं आती तो भाई, क्या हो गई उसमें?
अरे, तो ये देखो, ये मराठी लैंग्वेज आना चाहिए फर्स्ट, नेटिव लैंग्वेज.
मानते हैं सर, मराठी
मानते नहीं तो फिर आपको आप करो.
हाँ. मराठी आलंच पाहिजे हा.
उसमें क्या हो गया? कंपनी को बोलते.
इम्पॉर्टंट आहे, पहिला त्यांना सांगा.
उनको समझाओ, उनको बात करने की तमीज नहीं है. मैं देख रहा हूँ कब से.
बघितलं तुम्ही? आपने भी देखा ना, कैसे बात कर रहे?
तो अपना प्रॉब्लम सॉल्व
आप आपका सीसीटीवी कैमरा फुटेज चेक करो, उसका फुटेज छोड़ दो. सीसीटीवी कैमरा का फुटेज चेक करो और आप देख लो उसका.
आपने देखा क्या, कैसे बात?
हाँ, मैं
क्या मैं काय बोललो, काय बोललो?
मैं कब से आया, तब से देख रहा हूँ.
पूरी बात सुनो ना, फिर बीच में आप
अभी ये तो
पूरी बात नहीं, मैं कब से आया मालूम है क्या?
ये तो मेरे साथ नहीं है.
घंटे से बैठा हूँ मैं इधर, मेरा भी.
हाँ?